नमस्कार शेतकरी बांधवांनो, तर आज आपण बघणार आहे A I technology वापरून एकरी एकशे सत्तर टन ऊस कसा निघाला आणि ते टेक्नॉलॉजीसाठी आपल्याला किती खर्च येणार आहे एकरी, ते पण आपण आता बघणार आहोत.
जे कॉलेज स्टुडंट आहेत त्यांच्याकडून जाणून घेणार आहोत की ह्या आपण शेतामध्ये ए आयचं टेक्नॉलॉजी कशी वापरायची आणि ते जे ए आयचा यूज कसा होतो आणि एक एकरामध्ये जर ए आयची टेक्नॉलॉजी आपल्याला जर अस्तित्वात करायची असेल तर त्याला खर्च किती येणार आहे ते जाणून घेऊया.
ए आयच्या शुगरकेन डेमो प्लॉटवर आहात. या तंत्रज्ञानाविषयी आपल्याला अधिक माहिती हवी असेल तर कृपया आपण आपल्या नावाची नोंदणी करायची आहे. आपल्या नावाची नोंदणी करण्यासाठी आपण दिलेला क्यू आर स्कॅन करू शकता किंवा डोमच्या उजव्या बाजूस volunteers आहेत, आपण त्यांच्याकडे आपली नाव नोंदणी करू शकता.
सो, ये जो ए आई की मशीन है वो आप अगर सेंटर में बिठाओगे ए आई के प्लॉट के, सो आपके शुगर केन का around two to two and half acres तक के, मतलब थोड़े में वन हेक्टर तक के कवर कर लेता है अराउंड एकदम। और उसमें ट्वेल्व पैरामीटर्स वो कैलकुलेट करके सर्वर पे भेजता है, जो प्रीवियस डेटा से कंपेयर करके आपको बताएगा कौन सा आपको स्प्रे लेना है, पानी कब डालना है वगैरह। और वो proper optimum moisture level, optimum जो आपका यील्ड कम होने से पहले का जो डिजीज लेवल्स और पेस्ट लेवल रहता है ना, उस पर आपको मेंटेन करने के लिए हेल्प करता है। आपके लिए कस्टमाइज उसका आपको रिस्पॉन्स आ जाएगा और उससे आप मेंटेन करके आपका पानी का जो आपका ये आता है, खर्चा आता है, और फर्टिलाइजर आ गया, स्प्रे आ गया, वो सबका खर्चा आपका कम हो जाता है और उससे आपका यील्ड भी बढ़ता है.
ओके ओके म्हणजे ए आय जर आपण वापर केला तर जे पाण्याची म्हणजे आपण जे पाण्याची क्षमता वापरतो ते पण हाफ हाफ अँड हाफ मध्ये येईल आणि त्यानंतर जे आपण रासायनिक लागवड वापरतो त्याची पण अ, वापरण्याची संख्या आपल्याला थोडी कमी येईल.
माझी शेतकरी बांधवांना विनंती आहे की आपल्याला ह्या तंत्रज्ञानाविषयी अधिक माहिती हवी असेल तर कृपया आपण आपल्या नावाची नोंदणी करायची आहे.
म्हणजे ए I technology वापर केल्यानंतर शेतकऱ्याचा फायदा आहे, म्हणजे कमीत कमी पैशांमध्ये जास्तीत जास्त उत्पन्न ते ए I through आपल्याला शेतकऱ्याला मिळू शकतो. हो, ओके, धन्यवाद साहेब.
नावाची नोंदणी करण्यासाठी.
तरी नमस्कार, तर आपण आता या ऊसाच्या प्लांटमध्ये आहे आणि हे ऊस ए आय म्हणजे जे नवीन artificial intelligence जे आले त्या पद्धतीने हे ऊस बनवलेलं आहे. या कृषी प्रदर्शन मधला सगळ्यात महत्वाचा भाग आपण जे म्हणजे आपण बघायला आलोय ते म्हणजे ए I A आयच्या पद्धतीने ऊस कशी केली जाते हे आता आपण बघायला आलोय. तर जाणून घेऊया हे ए आय पद्धतीने ऊस कशी करावी.
आता आपण हा दोनशे पासष्ट ह्या व्हरायटीचा प्लॉट आहे. आता ह्या प्लॉटमध्ये आपण बघू शकता याच्यामध्ये फुटवे, हा ऊस ए आय पद्धतीनं ग्रो केलेला ऊस आहे. याच्यामध्ये फुटव्याची संख्या बघू शकता, ही दहा ते बारा प्लस संख्या आहे. आपण याच्यामध्ये वॉटर शूटचं पण भरपूर प्रमाण आहे. एका या साधारण ऊसाला बा हे चाळीस प्लस, नियरली पस्तीस प्लस पेरे आलेले आहेत. आपण सेन्सर असे वापरतो की हे मागं वेदर स्टेशन वापरलेलं आहे. ह्या वेदर स्टेशनमध्ये टोटल बारा पॅरामीटर कॅल्क्युलेट केले जातात. याच्यामध्ये वरच्या साईडला हवेची गती मोजण्यासाठी सेन्सर आहे. हवेचा वेग कोणत्या साईडला आहे ते मोजलं जातं. जी हवा आहे तिचं म्हणजे तापमान किती आहे, हवेचं प्रेशर किती आहे ते मोजलं जातं. याच्यामध्ये खाली ग्राउंडमध्ये वॉटर सेन्सर आहे, जे की आठ आणि बारा इंचवर आहे, जे पाणी पाण्याचं मॉइश्चर कोणत्या लेवलला किती आहे, रूट झोनला किती आहे, रूट झोनच्या डी खाली किती आहे ते मॉइश्चर सांगतात. या सगळ्याला आपण नाही का सोलारवर, पूर्ण सोलार पॅनलवर चालवलं जातं. याला ट्रान्समीटर लावलेलं आहे, जे की सगळी इन्फॉर्मेशन मायक्रोसॉफ्टच्या अजूर डाटाबेसला ट्रा म्हणजे ट्रान्सफर करतं. आपण याच्यामध्ये मॅप मायक्रॉप कंपनीचं सॅटेलाइट यूज केलं जातं.
ते सॅटेलाइट काय करतं, आपली जी फील्ड आहे, टोटल फील्ड, त्याला स्कॅन करतं वरून. स्कॅन केल्यानंतर ते आपल्याला एक प्रॉपर डाटा तयार करून जातात, ज्याच्यामध्ये आपल्याला वेगवेगळे कलर यूज करतात, red colour, green colour, yellow colour. कलरनुसार आपण इंडिकेशन करतात की तिथं पाण्याची गरज आहे नाहीये, तसं ते व्हेरिएशन दिलं जातं. त्या तसंच सॉईलचं मॉइश्चर, जे हे फर्टिलायझरची रिक्वायरमेंट, इरिगेशनची रिक्वायरमेंट, या सर्व गोष्टी आपल्याला सॅटेलाइट थ्रू कळवल्या जातात. मग त्या पद्धतीनं आपल्याला ए I recommend करतं की म्हणजे ए आयमध्ये मायक्रोसॉफ्ट झालं, ऑक्सफोर्ड झालं, के व्ही के अशा भरपूर संस्थांनी एक चांगला असं नाही का चांगल्या पद्धतीनं काय केलं पाहिजे अशा परिस्थितीमध्ये, तुमच्या मातीनुसार काय चांगल्या पद्धतीनं काम केलं पाहिजे याबद्दल माहिती स्टोअर केलेली आहे. मग आपल्याला त्यानुसार ए I recommend करतं की तुमच्या वेदर कंडिशनला तुम्ही कोणते कोणती प्रॅक्टिस अडॉप्ट केली पाहिजे. मग ए आयच्या रेकमेंडेशननुसार आपण ज्या त्या फील्डमध्ये, बऱ्याचदा कसं होतं, फील्डमध्ये अर्ध्या फील्डमध्ये पाणी असतं, अर्ध्या फील्डमध्ये पाणी नसतं. आपण जिथं पाणी कमी आहे तिथंच पाणी दिलं पाहिजे किंवा तिथंच खताचा वापर केला पाहिजे. यांनी आपल्या पाण्याची आणि खताची भरपूर बचत, तीस ते चाळीस टक्के बचत होते. जर बघितलं गेलं तर नॉन ए प्लॉटमध्ये तीन लाख साठ हजार तीन लाख तीन लाख साठ हजार लिटर पाणी यूज केले आणि ए आय प्लॉटमध्ये एक लाख ऐंशी हजार लिटर पाणी यूज केले.
म्हणजे निम्म्यानं पाण्याचे वापर पण त्याच्या पन्नास टक्के कमी केले आपण.
पाण्या हा हा निम्म्यानं पाण्याचा वापर कमी होतो. अशाच प्रकारे खताचा वापर पण काही जाग्यावर खत असतं, काही जाग्यावर त्याचं लिचिंग झालेलं असतं.
बरोबर.
जिथं लिचिंग झालंय, जिथं खत कमी आहे, आपण फक्त तिथंच खत दिलं पाहिजे. का तर खत कमी जास्त जरी झालं तरी त्यांनी क्रॉपला म्हणजे ऊसाला नुकसान होतं, कमी झालं त्यांनी पण त्याच्या ग्रोथवर फरक पडतो.
बरोबर. म्हणजे जे आपण नॉन ए I plant आहे त्यामध्ये जास्त आपण खतं वापरतो, याच्यामध्ये ज्या जे पिकाला म्हणजे जसं रिक्वायरमेंट आहे तेवढंच हे ए आयच्या माध्यमातून आपण हे पिकांना पुरवठा करू शकतो.
हो हो हो.
तरी सांगू शकता की नॉन ए आय मध्ये उ- उ- ऊसांचे वजन किती पडतं, म्हणजे जे टनेज आणि ए I plant केल्यानंतर त्याचं फायनल टनेज किती असू शकतं?
सर, जर बघितलं गेलं तर नॉन ए आय प्लॉटमध्ये जे फुटवे असतात त्याची संख्या किंवा जे पेरे असतात त्यांची जी साईज असते ती कमी भरते. या कारणास्तव त्यांचं जे टनेज बसतं ते सत्तर ऐंशी नव्वद पर्यंत जातं ह्या व्हरायटीचं.
ओके
आणि जर ए आय वापर केला तर ए आयच्या चांगल्या रिकमेंडेशनमुळं त्याची जी फुटव्यांची संख्या आहे ही जास्त येते आणि पेऱ्यांची साईज झाली, क्वांटिटी झाली ही जास्त येते. या कारणास्तव नॉन ए आयमध्ये ऐंशी सत्तर ऐंशी पर्यंत टनेज जातं आणि ए आय वापर केला तर दीडशे ते एकशे साठ पर्यंत टनेज आपल्याला भेटू शकतं चांगल्या पद्धतीने.
ओके म्हणजे ऑलमोस्ट डबल असं म्हणायला काय अडचण नाही आपल्याला.
ऑलमोस्ट हो, काही अडचण नाही.
म्हणजे शेतकरी मित्रांनो, जे आपण आता शेतामध्ये ऊस करतोय ते आपण सरासरी जर आपण अडसली लावण केली तर त्याचं सरासरी नव्वद पंच्याऐंशी ते नव्वद या रेंजमध्ये जातोय. पण आता या साहेबांनी सांगितल्यानुसार जर ए आय पद्धतीचं टेक्नॉलॉजी जर वापर वापर केलं तर ऊसांची जे आपल्याला फायनल टनेज मिळतं ते एकशे चाळीस ते एकशे पन्नास या सरांनी सांगितलंय, तर मिनिमम आपल्याला एकशे तीस प्लस पण मिळू शकतंय. त्यामुळं या ए आय टेक्नॉलॉजीचं ऊस जर आपल्याला खरोखरच बघायचं असेल तर या प्रदर्शनमध्ये येऊन या प्लांटला नक्की व्हिजिट करा. धन्यवाद.